Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरातील सराईत गुन्हेगार येरवडा कारागृहात स्थानबद्ध. जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार सदर बाजार विचारेमळा परिसरात सातत्याने गुन्हे करणारा सौरभ काळू कोळी, वय बावीस, राहणार सदर बाजार यास शाहूपुरी व एल सी बीच्या पथकाने अटक केली. त्याला एक वर्षासाठी पुण्याच्या येरवडा कारागृहात स्थानबद्ध केले आहे. चोरी, लुटमारी, हाणामारी, दहशत माजवणे असे प्रकार संशयित सौरभ कोळी करत होता. याबाबत शाहूपुरी पोलिसांना समजल्यावर त्याच्यावरील गुन्ह्याची यादी तयार करून कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. हा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवला. त्यावर सुनावणी होऊन जिल्हाधिकाऱ्यांनी संशयित कोळी याला एक वर्षासाठी येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश काढले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.